नमस्कार मित्रांनो, एका मालिकेच्या सेटवर भीषण आग लागल्याची धक्कादायक बातमी समोर येत आहे, ज्यामुळे या मालिकेतील कलाकारांमध्ये सध्या एकच मोठी खळबळ उडाली आहे. मित्रांनो, सोनी सब वरील लोकप्रिय मालिका तेनाली रामा दोन या मालिकेच्या सेटवर भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. धक्कादायक बाब म्हणजे मालिकेचे शूटिंग सुरू असतानाच अचानक सेटला आग लागली, ज्यानंतर कलाकारांमध्ये एकच खळबळ उडालेली पाहायला मिळाली. मात्र सुदैवाने यातून सर्व कलाकारांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं आहे. तसंच आग लागल्याची माहिती लगेचच फायर ब्रिगेडला देण्यात आली, ज्यानंतर मालिकेच्या सेटवर लागलेली ही आग नियंत्रणात आणण्यात आली. या संपूर्ण घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र सध्या या मालिकेचे शूटिंग बंद ठेवण्यात आले आहे. या आगीमध्ये मालिकेच्या सेटचे मोठे नुकसान झाल्याची ही माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता या मालिकेचे शूटिंग बंद ठेवण्यात आले आहे. मात्र या घटनेने सध्या टेलिव्हिजन विश्वात खळबळ उडाली आहे. तेनालीराम या मालिकेचा पहिला भाग दोन हजार सतराला आला होता. त्यानंतर आता या मालिकेच्या दुसऱ्या भागाची शूटिंग सुरू झाली आहे.